Rohini Khadse यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर निशाणा साधलाय. महायुती सरकारनं लाडक्या बहीण योजनेवर मत घेण्याचं काम केलं आणि आता लाडक्या बहिणी सावत्र व्हायला लागलेल्या आहेत, कारण लाडक्या बहिणींची सरकारकडून चौकशी केली जातीये असं म्हणत त्यांनी सरकारवर निशाणा साधलाय.
योजनेवरती मतं घेण्याचं काम केलं, अनेक महिलांना प्रलोभनं दिली, त्या प्रलोभनातनं महिलांनी त्यांना मतं दिली आणि मतदान करून एवढं मोठं मताधिक्याने त्यांच्या जागा निवडून आल्या. आता आजही तुम्ही पेपरमध्ये बघितलं असेल तर त्या लाडक्या बहिणी ज्या त्यावेळेस लाडक्या होत्या त्या आता सावत्र झाल्या आहेत. त्यांची आता चौकशी करणं सुरू केलेलं आहे की जर त्यांच्याकडे चार चाकी गाडी असेल, दोन एकराच्या वरती त्यांचं जमीन असेल, त्यांच्या उत्पन्नाचे दाखले बघितले जात आहेत आणि त्यांच्यावरती जर त्यांनी तो पैसा परत केला नाही तर गुन्हे नोंद करणार आहेत. म्हणजे आता सरकार, आपण जे म्हणायचो आधी की अरे लाडकी बहीण ही फक्त तुम्हाला निवडणुकीपुरती दिलेली जुमला आहे.